Morning friends, my name is Komal. I learn in seven standard. चला आव्हान स्वीकार या अंतर्गत माझी मैत्रीण शीतलने 12ही काळ समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारले. त्याने आतापर्यंत एक काळ समजून सांगितला आहे. ती आज आपल्याला दुसरा काळ समजून सांगणार आहे. चला तर मग आता आपण तिच्याकडून दुसरा काळ समजून घेऊया.
Good morning friends, my name is Sheetal. I learn in 6th standard. Today we will learn present continuous tense. मित्रांनो, आतापर्यंत आपण पहिला टेन्स म्हणजे सिम्पल present Tense. हा टेन्स जसा मला समजला होता तसा मी तुम्हाला समजून सांगितला. आज आपण दुसरा टेन्स म्हणजे present Continuous Tense. हा टेन्स जसा मला समजला तसा मी तुम्हाला समजून सांगणार आहे. चला तर आपण ते समजून घेऊया. प्रेझेंट याचा फॉर्म्युला आहे एस प्लस, यामध्ये आपण वर्ब, यामध्ये सब्जेक्ट म्हणून I, he, she, Rani, Raju, you, we, they. यामध्ये आपण वर्ब म्हणून घेऊयात विन, विनचे चारही रूप विन, वॉन, वॉन, विनिंग. यामध्ये सब्जेक्टच्या समोर हेल्पिंग वर्ब मधून म्हणून आयच्या समोर एम लागतो, ही, शी, राणी, राजू यांच्या समोर इज लागतो आणि you, we, दे यांच्या समोर आर लागतो व वर्बमध्ये चौथा रूप म्हणजे विनिंग लागतो. चला तर आता आपण वाक्य करूया. I am winning. मी जिंकत आहे. He is winning. तो जिंकत आहे. She is winning.
ती जिंकत आहे. Rani is winning. राणी जिंकत आहे. You are winning. तुम्ही जिंकत आहात. We are winning. आम्ही जिंकत आहोत. They are winning. ते जिंकत आहे. याच्या पुढचे मी माझ्या तोंडी सांगते. My mother is winning. माझी आई जिंकत आहे. My father is winning. माझे वडील जिंकत आहे. My sister is winning. माझी बहीण जिंकत आहे. My brother is winning. माझा भाऊ जिंकत आहे. My teacher is winning. माझे गुरुजी जिंकत आहे. हा टेन्स जसा मला समजला तसा तुम्हालाही समजला असेल. धन्यवाद.
शीतलने हा आजचा जो टेन्स शिकवला त्याबद्दल कल्याणीची प्रतिक्रिया ऐकूया आपण.
शीतलने आज फारच छान टेन्स समजून सांगितला आणि ती जेव्हा समजून सांगत होती तेव्हा त्याने अगदी बरोबर ज्या गोष्टी आपल्याला कळत नाहीत त्या अगदी छान पद्धतीने समजून सांगितल्यात. आणि मी शीतलचं अभिनंदन करते की त्याने हा आव्हान स्वीकारला. शीतल, तू जर आज हे आव्हान स्वीकारलं नसतं तर या लहान लहान मुलांना हे कळालं नसतं, म्हणजेच कोणाला काय लागतं ते पण कळालं नसतं. शीतल, आता तुझे फक्त 10 टेन्स राहिले आहेत. तू त्यांना पण मन लावून कर आणि तुला पुढच्या काळासाठी शुभेच्छा. शीतल, आज नवीन वर्ष सुरू झाला आहे आणि त्याचबरोबर तुझा दुसरा टेन्स आला आहे. तुझे लवकरच टेन्स होतील असं मला वाटतं. Thank you.